विचार विनिमय करून त्या पद्धतीच्या सूचना सर्व जिल्ह्यामध्ये देऊ. आज मला बोलायला इथे संधी दिली आणि बोलवलं त्याबद्दल पनवेल आणि उरणकरांना विशेषतः धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमातील सन्माननीय आस्वाद पाटील साहेब यांच्या मनोगतानंतर अध्यक्ष मनोगत होण्यापूर्वी एक सूचना आहे फक्त सर्वांना. आपल्याला सर्वांना स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे, परंतु प्लीज शिस्त, शांतता आणि संयम या तीन गोष्टी पाळूनच आपण त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था घ्यायची आहे. अध्यक्षीय मनोगत, कोकणच्या शिक्षण मतदारसंघाचं बुलंद नेतृत्व, कामगारांचा, कष्टकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा नेता आदरणीय बालुशेठ पाटील यांना विनंती असेल आपलं मार्गदर्शनपर मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
शेतकरी कामगार पक्षाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी उत्साह संचारला त्या कॉम्रेड प्रतिमाताई, जिल्ह्याचे चिटणीस अस्वाद पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले पनवेल उरणातील माझे सारे मान्यवर सहकारी, अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि तरुण सहकारी यांना बाळाराम पाटलाचा लाल सलाम. खरं तर हा वर्धापन दिन पंढरपुरातच व्हावा अशा पद्धतीचा आग्रह राज्याच्या मध्यवर्ती समितीचा आणि पक्षाच्या सरचिटणीसांचा होता, पण तब्बल सदुसष्ट वर्ष ताई हा सोहळा या रायगडामध्ये साकार होतोय. पक्षाच्या स्थापनेला सत्याहत्तर वर्ष झाली, पण रायगड जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम वर्धापन दिनाचा अखंडितपणानं सदुसष्ट वर्ष होतोय. ही परंपरा तुटू नये ह्या निमित्तानं पक्षाचा रायगडातला गोरगरीब कार्यकर्ता अगदी आषाढी कार्तिकीला वारकरी ज्या भावनेनं आळंदी पंढरीला पोचतो त्याच भावनेनं जिल्ह्यामध्ये फक्त कुठं वर्धापन दिन आहे हे कळलं की धावत असतो. त्या ठिकाणी आपल्यासारख्यांच्या विचारांची शिदोरी वर्षभर काम करण्यासाठी या कार्यकर्त्यांना मिळत असते आणि त्याच्यातून चार्ज झालेली ही गाडी वर्षभर शेतकरी कामगार पक्षाचं काम निरपेक्षपणानं अतिशय निष्ठेनं करत असतात. म्हणून मी आग्रह धरला, जयंतभाईंचं आणि मध्यवर्ती समितीचं आभार व्यक्त करेन की त्यांनी हा आमचा आग्रह मान्य केला आणि ही परंपरा खंडित होण्यापासून वाचलो. ह्या वास्तूमध्ये आपण बसलोय त्या आदरणीय दिबा पाटील सभागृहामध्ये आज ज्या पूर्वसुरीने या पक्षाच्या जडणघडणीसाठी आणि आत्तापर्यंतच्या कामगिरीसाठी या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे, शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या सोबतीनंच या साऱ्यांना आपण अभिवादन केलेलं आहे. एकोणीसशे सत्तर पासूनचा सिडको विरुद्धचा जो गौरवशाली लढा शेतकरी कामगार पक्षानं दिबा पाटील साहेबांच्या, दत्तूशेठ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली उभारला, त्या लढ्यामध्ये हुतात्मा झालेल्या पाच हुतात्म्यांना अभिवादन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली. आपण एक सूत्र मनामध्ये ठेवलं पाहिजे की आपलं मूळ आणि आपलं कुळ न विसरता आपल्याला सामाजिक चळवळीमध्ये काम करायचं आहे आणि ती गोष्ट सातत्यानं शेतकरी कामगार पक्षानं या ठिकाणी पाळलेली आहे. मी या ठिकाणी मनापासून आपलं साऱ्यांचं स्वागत करत असताना माझ्या पनवेल उरणातील साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन, त्यांचा आभार व्यक्त करेन की एक अतिशय चांगला सोहळा आपण या ठिकाणी साकारलात. प्रतिमाताई बोलत असताना ज्या तन्मयतेनं आपण ऐकत होतात आणि त्यांच्या भाषणाला ज्या पद्धतीनं आपण प्रतिसाद देत होतात, आपण ज्या पद्धतीनं प्रतिसाद देत होतात ते बघितलं तर शेतकरी इतर पक्षांचे कार्यकर्ते किती संयम दाखवतात, किती ऐकतात, किती आत्मसात करतात हा आज प्रश्नच आहे. पण शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता जो चळवळीतनं घडलेला आहे, जो प्रशिक्षण वर्गातून घडलेला आहे, तो मात्र वैचारिक खाद्य दिल्यावर तन्मयतेनं ऐकतो, त्याला प्रतिसादही देतो. याचं उदाहरण आपण या ठिकाणी सेट केलं. मनापासून ताई तुमचा अभिन आभार व्यक्त करतो आणि माझ्या कार्यकर्त्यांचाही आभार व्यक्त करतो. खरं तर हे निवडणुकीचं वर्ष आहे, पण वर्धापन दिनाकडं बघताना कधी निवडणुकीचं वर्ष म्हणून आपण पाहत नाही. आपण जरी या ठिकाणी मोठ्या मनानं पनवेल उरणाच्या उमेदवारीची घोषणा केलेली असली तरी शेतकरी कामगार पक्षामध्ये एक सिस्टीम आहे, पद्धत आहे. राज्य चिटणीस मंडळाचा तो अधिकार आहे. आम्ही मंडळी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुका लढवणार आहोत. पहिल्या टप्प्यावर महाविकास आघाडीकडून हे मतदारसंघ सोडवून घेणं, तदनंतर राज्य चिटणीस मंडळाकडे शिफारस जाणं आणि तदनंतर उमेदवारी जाहीर होणं अशी ही सारी प्रक्रिया आहे. पण आपल्या शुभेच्छांबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो.
एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण साकारला, पण आत्ताचे सत्ताधारी इतके कोडगे आहेत की कुठल्याही प्रश्नावर आणि कुठल्याही व्यासपीठावर त्या ठिकाणी बेलाशक कुठलीही गोष्ट कबूल करायला ते संकोचत नाहीत, लाजत नाहीत, घाबरत नाहीत, शरमत नाही, अशी परिस्थिती आहे. आपल्याला तर सातत्यानं फसवण्याचा विक्रम तर या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे, देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. प्रत्येक विषयावर शिष्टमंडळ घेऊन गेलं की आपली भूमिका योग्य आहे, आपण बैठक घेऊ, निर्णय करू. बैठक होत नाही, निर्णयाचा विषयच नाही. आपण जे म्हणालात ते शब्द न शब्द घर खरं आहे. लबाडा घरचं आवतण जेवल्याशिवाय खरं नाही. तर या लबाडांना घरी बसवण्याचं काम आगामी विधानसभेच्या निवडणुकामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. तर आणि तरच आपल्या समोरचे प्रश्न सुटणार आहेत. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी जे एन पी टीच्या माध्यमातून जे संकुल साकारलंय त्या संकुलामध्ये आज गुजरातमधनं कर्मचारी यायला लागले अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणचे दोनही आमदार हे आमदारकी राबवत नाहीत. समाजसेवा, लोकांची कामं, विकास विकास हे शब्द तर लांब राहिले, आमदार म्हणून धंदा करण्याचं काम दोघंही करतायत. आणि अशा पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, निवडणुका येतील तेव्हा येतील, होतील तेव्हा होतील, पण आपलं जे मूळ आहे, जुल्म और अत्याचार के खिलाफ संघर्ष हमारा नारा है, त्या भावनेनं या साऱ्या विषयांच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. आणि ताईंनी सांगितलं तसं लढेंगे और या भावनेनं आपण आगामी कालखंडामध्ये काम केलं पाहिजे. नोकर भरती असेल, या ठिकाणी नामा नावाचा विषय पप्पू शेटने हाताळला. आपण जर बघायला गेलं तर अतिशय लोचटपणाची वागणूक या ठिकाणी आपल्या संघर्ष समितीला देण्याचं काम हे शासन करतंय. आणि भेटणार कोण, तर ज्यांना नाव देण्याविषयी कोणताही अधिकार नाही असा कोणीतरी भेटणार. ही मंडळी आपल्याला नेऊन दोन महिने काढणार, तीन महिने काढणार. कालचं शिष्टमंडळ हे भाऊ विधानसभेपर्यंतचा वेळ काढण्यासाठीचं शिष्टमंडळ होतं. दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठीचा तो प्रयत्न अजिबात नव्हता. आपल्याला वेडे बनवणाऱ्या या लोकांचे खेळ आपण समजून घेतले पाहिजेत.
दिबा पाटलांचं नाव तेव्हाच विमानतळाला मिळेल जेव्हा आपण उचलून उठू आणि आंदोलनाचा मार्ग पत्करू. राम ठाकूर आणि कंपनी आंदोलन करेल आणि दिबा पाटलांचं नाव विमानतळाला मिळेल ही गोष्ट कदापि शक्य नाही. त्यांनी आंदोलन केलं आणि नाव द्यायची वेळ आली तर ते सांगतील रामशेठ ठाकूर आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव द्या, दिबा पाटलांचा काही संबंध नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. कारण आतापर्यंतचा त्यांचा एकंदर स्वार्थी आपण विचार बघितला तर आज पनवेलच्या पट्ट्यामध्ये रामशेठ, प्रशांत आणि परेशच्या पलीकडचे सारे फोटोही बॅनरवरनं दूर झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसरा कोणी पदाधिकारी नाही, दुसऱ्या कुणाचं नाव नाही, ही यांची कामाची पद्धत आहे. आपण आंदोलनाची परंपरा या ठिकाणी चालवणारे कार्यकर्ते आहात. प्रश्न नायनाचा असो, प्रश्न पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या टॅक्सचा असो, प्रश्न न मिळणाऱ्या नागरी सुविधांचा असो, प्रश्न नोकर भरतीचा असो, उरण पट्ट्यातला आपल्याला टोकाचा संघर्ष आगामी काळामध्ये करणार करावा लागणार आहे आणि लोकांना बरोबर घेऊन आपण जो संघर्ष जोमानं उभा करूया आणि या साऱ्या प्रश्नांना निश्चितपणानं तेच उत्तर असेल, ह्या भावना माझ्यासारखा कार्यकर्ता आपल्याकडे व्यक्त करावा करायला मागतोय. आपण ज्या तन्मयतेनं या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, ज्या पद्धतीनं जासईच्या कमानीपासून मिरवणूक झाली, ज्या पद्धतीनं आपण आलाय, खरी इथं गैरसोय झाली, दोन्ही बाजूला लोक उभी आहेत, गर्दीनं घामानं तपतपलेले आहेत, पण कुठेही हू की चू होत नाही, पिनड्रॉप सायलेन्स या सभागृहामध्ये आहे. हे संस्कार आपल्याला शेतकरी कामगार पक्षानं दिले. आपण अनेक दिवस ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होतो त्या आपल्या साऱ्यांच्याच अपेक्षेची आज पूर्तता आपल्या या वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या दरम्यानच झालेली आहे. माननीय विवेकानंद पाटील साहेबांना हायकोर्टानं त्या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे. लवकरच आमदार साहेब आपल्या सोबत असणार आहेत. उद्याच्या कालखंडातल्या ज्या काही पावलं असतील ती त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार आपण निश्चितपणाने टाकू, पण लवकरच त्यांच्या स्वागतासाठी पनवेलमध्ये एक जंगी मेळावा आपण निश्चितपणानं आयोजित करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. आपल्या साऱ्यांच्या सदिच्छेनं, आपल्या साऱ्यांच्या शुभेच्छानं आज विवेकानंद पाटील साहेबांचा बेल मंजूर झालेला आहे. आपण बघितलं ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायची परंपरा या ठिकाणच्या भाजपच्या आमदारांनी चालू केलेली आहे.
ती कुठेतरी खंडित करण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी कालखंडात ती परंपरा निश्चितपणानं आपण मोडून काढू हा विश्वास आपल्याला मी देतो. ज्या तन्मयतेनं, ज्या चिठ्ठीनं, ज्या चिकाटीनं आपण काम करत राहिलात ती जिद्द आपण कायम राखा. आपण आता आणखीही डिटेलमध्ये जाऊन काम करणं गरजेचं झालेलं आहे. मित्रांनो, आमदार म्हणून ज्यांना आपण निवड दे निवडून देतो ती मंडळी फक्त आणि फक्त निवडणुकीचंच काम करतं. सामाजिक चळवळ नाही, समाजाचा विकास नाही, समाजाच्या कुठल्या सुखदुःखाशी समरसता नाही, तर केवळ आणि केवळ राजकीय निवडणुकांचं काम ही मंडळी करत असतात. आपल्यालाही आगामी कालखंडामध्ये एक मिशन हंड्रेड राबवावी लागणार आहे. या शंभर दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील. त्या निवडणुकांच्या दृष्टीनं निवडणुकीचं काम जोमानं करूया अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतो. निवडणुकीच्या या कालखंडासाठी आपला सहकारी या नात्यानं आपणा साऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. पुनश्च एक वार आपल्या ज्या साऱ्या पक्षाचे पूर्वसूर्य आहेत, ज्याने हा पक्ष स्थापन केला, जीवाच्या आकांतानं हा पक्ष जतन केला. आज जरी सामाजिक परिस्थिती थोडीशी वेगळी असली तरी आपण जिद्दीनं लढलो तर आपल्याला यश मिळतं हे निश्चितपणानं आपण मनामध्ये धरा आणि त्या दृष्टीनं कामाला लागा. पुनश्च एक वार आपणा साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याला मनापासून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. आजच किंवा उद्या सकाळी लवकर आपल्यापैकी बरीचशी जणं पंढरपूरच्या पक्षाच्या मध्यवर्तीच्या अधिवेशनासाठी निघणार आहोत, त्यासाठीही आपणा साऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि पक्षाचं हे मध्यवर्ती समितीचं अधिवेशन पक्षाला नवी उर्मी, नवी भरी देणं भरारी देणारं ठरेल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करत आज आपण मंडळीनं या ठिकाणी ज्या पद्धतीनं उपस्थिती लावली, ज्या शिस्तीनं हा सोहळा साकार केलात, त्याच्यातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं या ठिकाणी एक ऊर्जेचा स्तोत्र मिळालेला आहे. ही ऊर्जा स्तोत्र आपण साऱ्यांनी मनामध्ये घ्या आणि पक्षाचं काम करण्यासाठी आगामी कालखंडामध्ये कामाला लागा एवढीच विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. लाल सलाम.
लाल बावटे की. सर्वांनी अगदी आता या ठिकाणी काही सूचना आहेत, सूचना नव्हे तर आता ॲडव्हान्स आपला शेतकरीकामगारपक्ष होतो आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे.